माघ महिन्यातली जी एकादश असते तिला जया एकादशी म्हटलं जातं. आणि या जया एकादशीच्या दिवशी पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी लाखो वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरला जातात आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतात. तर बांधवांनो, भगवान विष्णूंची सगळ्यात प्रिय असणारी ही जया एकादशी बघा. सगळ्यात प्रथम भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलं होतं की जया एकादशीचं पुण्य किती असतं. तर बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आपला, ही जया एकादशीपासून मिळणारं पुण्य किती असतं याची सुंदर अशी एक कथा आपण आज ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्यानंतर आपण जया एकादशीचा नक्की उपवास धरताल बघा. त्यासाठी व्हिडिओ हा नक्की पहा. आपण विष्णू भक्त असाल तर नक्की पहा. सगळ्या कष्टापासून, सगळ्या पापापासून मुक्तता मिळण्यासाठी ही कथा नक्की उपयोगी पडेल बघा आपल्याला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. रामकृष्ण हरी मंडळी. स्वर्गामध्ये राजा इंद्र आपल्या दरबारामध्ये बसला होता. सगळे देव अगदी प्रसन्नतेने राहत होते बघा तिथे. एके दिवशी इंद्र राजा नंदनवनात सोमरसपान करत होता. अप्सरा प्रसन्न करत होत्या, नृत्य करत होत्या इंद्रदेवासाठी. अहो, काही गायक सुंदर गायन गात होते त्या ठिकाणी. आज दरबारामध्ये बघा चित्रसेन व त्याची पत्नी मालिनी व त्यांचा एक मुलगा माल्यवान त्या ठिकाणी आला. आणि त्याच ठिकाणी बघा दरबारामध्ये पुष्पवती नावाची एक अप्सरा होती. अतिशय सुंदर रूपवान अप्सरा होती. आणि ती अप्सरा माल्यवानाकडे आकर्षित होऊन पाहत होती आणि माल्यवान सुद्धा तिच्याकडे पाहत होता बघा आकर्षित होऊन. दोघे एकमेकाकडे पाहत होते. हे स्वर्गाच्या राजा इंद्रदेवानं पाहिलं. इंद्रदेव क्रोधित झाले आणि त्या दोघांना बोलले, हे मूर्ख, तुम्ही मला प्रसन्न करण्याचं सोडून हे तुम्ही घोर पाप केले या ठिकाणी आणि मी तुम्हाला आता शाप देत आहे. तुम्ही दोघंही अक्षणी पिशाच योनी धारण करताल आणि पती पत्नी रूपात मृत्यू लोकात तुम्ही दोघंही जाताल आणि त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या पापकर्माची फळे भोगताल. इंद्रदेवाचं हे कठोर वचन ऐकून माल्यवान व पुष्पवती लज्जित झाले दोघे. आणि त्याच क्षणी बघा दोघेही जण एका क्षणात हिमालय पर्वतावरती गेले बघा. पिशाच्य रूपामध्ये हिमालय पर्वत बर्फाने वेढलेला, चारही बाजूने बर्फ होता. ना तिथे त्यांना खायला ना पाणी प्यायला. बर्फामुळे जीव घेणी कडाक्याची थंडी पडली होती आणि या थंडीने थरथर कापत होते दोघेही बघा. आणि या थंडीपासून संरक्षण मिळावं म्हणून दोन्ही पिशाचे जीव एका गुफेमध्ये गेले बघा, आश्रय घेतला त्या ठिकाणी. आणि त्यावेळी माल्यवानानं आपल्या पत्नीला बोलला, माल्यवान, पण एवढं पाप केले त्याची आपण आज शिक्षा भोगत आहोत. आणि त्यावेळी बघा भयंकर थंडी होती. या थंडीनं रात्रभर त्यांना झोप लागली नाही. संपूर्ण रात्र जागले ते, रात्र जागले, परंतु भगवान श्रीहरींचं नामस्मरण ते करत होते बघा. भरून भगवान श्रीहरींचं नामस्मरण केलं पूर्ण रात्र. आणि योगायोगाने तो दिवस होता जया एकादशीचा. आणि त्या दिवशी त्यांनी काहीही खाल्ले नव्हतं, त्यामुळे निरंकार उपास घडला. एक चमत्कार झाला त्या ठिकाणी बघा. ते दोघंही नवरा बायको ज्या पिशाच योनीमध्ये होते, ही पिशाच योनी निघून गेली बघा. आणि दिव्य असं शरीर त्यांना प्राप्त झालं. आणि त्याच क्षणी दिव्य असं एक विमान आलं आणि त्यांना पुन्हा स्वर्गात घेऊन गेलं बघा. हा चमत्कार त्या ठिकाणी घडला. स्वर्गात गेल्यानंतर त्यांना पाहून इंद्रदेव हैराण झाले बघा. इंद्रदेव पुढे आले आणि त्यांना विचारलं की तुम्ही असं काय केलं पुण्य की माझ्या शापातून तुम्ही मुक्त झाला. आणि त्यावेळी माल्यवान बोलू लागला, राजन, ही कमाल तर भगवान श्रीहरींची आहे, कारण त्यांना सगळ्यात प्रिय जया एकादशी आहे आणि या जया एकादशीचं व्रत आमच्या हातून घडलं आणि त्यामुळे आम्हाला हे दिव्य शरीर प्राप्त झालं. म्हणजे विचार करा बांधवांनो, इंद्रानं दिलेला शाप हा जया एकादशीचं व्रत केल्यानं निघून गेला. आपण तर सामान्य माणसं आहोत. आपल्या सगळ्या दुःखातून आपल्याला वाट मिळण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी, आपण केलेल्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी ह्या जया एकादशीचं व्रत हे आपल्याला उपयोगी पडतं बघा. त्यामुळे बांधवांना अगदी मनापासून ह्या एकादशीचं व्रत आपण करा, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करा आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपण जपा. सगळ्या पापातून आपली मुक्ती होईल बघा, हे निश्चित. तर बांधवांनो, ही सुंदर अशी जया एकादशीची माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.